डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर, तुमची आठवण माझ्या मनात आहे. PhDच्या वेळेला जेवढ्या लोकांनी मला लिहून दिलं त्यात सगळ्यात चांगलं आणि पूर्ण वाचन करून तुम्ही लिहिलं आहे. माझ्याकडे कागद आहे सर.
करडे पाटील, बालाजी करडे पाटील जिल्हा अध्यक्ष झाले. समाजाचं पंचायत सदस्य जिल्हा तालुका, जामपूर सर्व लोकांना सांगितलं. रिसोड तालुक्यामध्ये मोप, किरडव, आर्डव, जेवढा समाज आहे तेवढ्यांना सांगितलं. आम्हाला आदेश द्या, हिंगोली लोकसभेमध्ये सभा द्या, हदगावला हिंगोली लोकसभेमध्ये आदेश द्या.
हो आहे ना, करून घ्या ना, डॉक्टरचं काम करून घ्या ना.
हो, डॉक्टर चालू करायचं, तुम्ही आशीर्वाद दिला म्हणजे.
14 एप्रिल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा दिवस. जयंतीचा दिवस हा असा उत्साहाने लोक साजरं करतात आणि आज या असणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने जी काही मला दोन चार ठिकाणची माहिती आलेली आहे त्या याच्यामध्ये की आम्ही संविधान वाचू अशा रीतीचं एक प्रतिज्ञा काही जणांनी घेतली अशी परिस्थिती आहे. मी ही प्रगल्भता मानतो आणि व्यक्तीबरोबरच बाबासाहेब आता वैचारिकसुद्धा मान्य व्हायला लागलेले आहेत समाजव्यवस्थेमध्ये, ही मला वाटतं माझ्या दृष्टीने असणारा सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. कारण का बाबासाहेब स्वतःच म्हणाले होते की ज्या दिवशी ह्या देशामध्ये व्यक्तिपूजा संपेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात होईल आणि ती लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो. सर्व भारतीय नागरिकांना, परदेशातल्या नागरिकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि आनंदित दिवस जावो ही अपेक्षा.